इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेल्या साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला व येथे उपस्थित असलेल्या सर्व श्रोत्यांना माझा वंदनीय प्रणाम. नमस्कार, मी घावटे गीतांजली दत्तात्रय आज तुमच्या समोर विषय मांडते, बंडखोर शिष्य संत परिसा भागवत. भुवैकुंठ जागा क्षेत्र हे पंढरी, नांदे तेथे हरी द्वारकेचा, तेची गावे असे एक परिसा भागवत, करीत असे भक्ती रुक्मिणीची. असाच एक भक्त पंढरपूरमध्ये संत नामदेवांच्या काळात होऊन गेला, ज्यांना आज परिसा भागवत म्हणून ओळखले जाते. त्यांचा नक्की काळ हा अज्ञान होता. परिसा भागवतांचा जन्म पंढरपूरमध्ये एका ब्राह्मण कुटुंबात झाला. लहानपणापासूनच वेद, उपनिषद व इतर ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला. संत नामदेवही पंढरपूरमध्येच राहत होते, म्हणून हे दोघेही एकमेकांना चांगलेच ओळखत होते. परंतु संत नामदेव हे जन्मापासून विठ्ठलाचे भक्त, तर परिसा भागवत हे रुक्मिणीचे भक्त होते. रुक्मिणी माऊलीस अत्यंत प्रिय असलेल्या भागवत कथेचे ते पठण करत, तसेच विठ्ठलाच्या महाद्वारात रामायण व महाभारत सांगत असे. परिसा भागवतांचे व्यक्तिमत्व हे विविधांगी होते. एके दिवशी माता माऊलीने प्रसन्न होऊन ध्यान अवस्थेत संत परिसा भागवताला साक्षात दर्शन दिले व बाळ भागवता, बोल तुला काय हवे माझ्याकडून, असे विचारले. असे म्हणतात अतिशय आनंद झालेला परिसा भागवत बोलू लागला, माझे चित्त तुझ्या भजनी निरंतर रत असावे आणि माझा संसार सुखाने चालावा. असे म्हणतात आदिमाया झाली ती प्रसन्न, दिला त्या कारणे परिस एक, लोहासी लावणी सुवर्ण तो करी, सुवर्ण तो करी, सुखी हा संसारी राहत असे. देवीने दिलेल्या परिसामुळे भगवान परिसाचा संसार सुखाने चालू होता. मात्र तेव्हापासून त्याला अहंकाराचा वारा लागतो. देवीने दिलेला परीस जवळ बाळगत असल्याने परिसराचा अहंकार कमी होत नव्हता, मात्र दिवसेंदिवस तो वाढतच चालला होता. संत नामदेव हे शिंपी समाजाचे होते, म्हणून परिसा भागवत त्यांना कमी लेखायचे. तुझे वंशज माझ्या पायाशी असत, तू जरी विठ्ठल भक्त असलास तरी नीचितम आहेस. हा विद्वत्तेचा व ब्राह्मणतेचा अहंकार परिसा मात्र सोडतच नसे. भागवतांची पत्नी कमळजा मात्र संत नामदेवांना विठ्ठल रूप समजत असे. त्या भागवतांनाही म्हणायच्या, अहो तुम्ही नामदेवांना एकदा जरी आपल्या घरी घेऊन आले ना तरी तुम्हाला साक्षात विठ्ठलाचे दर्शन घडेल. परंतु नामदेवांबद्दलचा जातीभेदाचा अमंगळपणा परिसा सोडायला तयारच नाही. एके दिवशी भागवतांची पत्नी कमळजा नदीवर पाणी आणण्यासाठी गेली, तेव्हा तिथे संत नामदेवांची पत्नी राजाई तिथे भेटली. चालता चालता दोघींच्या आपापल्या संसाराच्या गोष्टी सुरू झाल्या. राजाईची ती परिस्थिती पाहून कमळजेने मायेच्या पोटी आपल्या जवळील परीस तिच्या हातात ठेवला व कोणालाही सांगू नको आणि मला परत कर अशी अट घातली. मात्र घडले काही उलटेच. नामदेवांना मात्र सगळं समजलं आणि राजाईने त्या त्या ठिकाणी नामदेवांना प्रश्न केला, का हो तुम्ही लहानपणापासून त्या पांडुरंगाची भक्ती करता, भजन कीर्तन गाता, तरी त्या आपल्या घरात खाण्यापिण्याची सोय नाही, अंगावर कपडा नाही, अहो त्या पांडुरंगाची आपल्यावर कृपाच नाही, मग तुमची ही असली भक्ती काय कामाची? आलेल्या रागाला आवर घालत संत नामदेवांनी राजाईला अतिशय छान उत्तर दिले. अगं ए राजाई, आपण त्यांची भक्ती करतो हेच आपले भाग्य. अले केलेल्या भक्तीतून कधी फळाची अपेक्षा करू नये. अगं लोखंडाचं सुवर्ण करणारी ही असली किमया आपल्या काय ग कामाची? स्वकष्टातून मिळवावा तोची घास आपुला, असे म्हणत नामदेवांनी राजाईकडून तो परीस घेतला व सरळ चंद्रभागेच्या दिशेने चालत सुटले. नदीमध्ये तो परीस भिरकावून दिला व तेथे झाडाच्या कडेला पांडुरंगाचे नामस्मरण करत बसले. इकडे परिसा घरी आला, त्याला सगळी हकीकत समजली. लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की नामदेवाने परिसाचा भागवताचा परीस चोरला. भागवता रागाने संतापात गेला नामदेवांपाशी आणि नामदेवांना म्हणू लागला, काय रे नामदेवा, कसली ही भक्ती करतोस? एकीकडे माझा परीस घेतलास आणि दुसरीकडे भक्तीचा देखावा करतोस. मला माझा परीस परत दे, अशी मागणी केली. नामदेवांनी पाण्यात उडी मारून ओंजळभर खडेवर काढले आणि भागवताला म्हणाले, घे तुझा परीस. ओंजळीमधील प्रत्येक खडक हा परीसच आहे. या चमत्काराने परिसाचा सर्व अहंकार जागीच नष्ट झाला आणि तेथे त्याला ईश्वरी सत्याचा, भावभक्तीचा आत्मानुभव आला. रागाने गुरफटलेला, अहंकारात लोळलेला परिसा भागवत संत नामदेवांचा शिष्य झाला आणि बोलू लागला की आज मला गुरुरूपी देव भेटला. म्हणूनच परिसा भागवत म्हणतात, नाम्या मी तुझं देखिले तुझं विठ्ठल हेची जाण. अरे नाम्या मी तुझं देखिले तुझं विठ्ठल हेची जाण, तूच तू विठ्ठल, तूच तू विठ्ठल, हाची सत्य बोल जाण. आज वारकरी संप्रदायामध्ये संत परिसा भागवतांना संत नामदेवांचा शिष्य म्हणून मान दिला जातो. त्यांच्या अभंगांची संख्या कमी जरी असली तरी विठ्ठल भक्तीने व नामदेवांच्या भक्तीने ते ओथंबलेली आहेत. म्हणून ते त्यांच्या अभंगात नामदेवाची स्तुती करताना म्हणतात, बिंब उमटले अंबरी गरुड झळके टके कटावरी, पहिले टकारे कोणाचा नाम घेतो केशवांचा. धन्यवाद. रामकृष्ण.